शेगावात गांजा विक्री प्रकरण उघडकीस, पोलिसांची कारवाई, 1,40,000चा मुद्देमाल जप्त. शेगाव शहर पोलिसांनी गांजाची बेकायदेशीर विक्री करणाऱ्या एका व्यक्तीविरुद्ध कारवाई करत सुमारे 1,40,000 रुपयांचा मुद्देमाल जप्त केला आहे. ही कारवाई मंगळवार दिनांक 29 ऑक्टोबर 2025 रोजी दुपारी करण्यात आली. मिळालेल्या माहितीनुसार शेगाव शहर पोलीस ठाण्याचे निरीक्षक नितीन पाटील यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस पथकाने जुने बसस्थानकाजवळील पाण्याच्या टाकीजवळ संशयित व्यक्तीवर छापा टाकला. या कारवाईत इब्राहिम शाह सरदार शाह, वय 40, राहणारे ईदगाह प्लॉट, शेगाव या आरोपीस पोलिसांनी ताब्यात घेतले. पोलिसांनी तपासादरम्यान आरोपीकडून 3 किलो 400 ग्राम ganja, Honda shine motorcycle, लावा कंपनीचा मोबाईल तसेच 12 छोट्या पॉलिथिन पॉकेट असा मिळून एकूण 1,40,310 रुपयांचा मुद्देमाल जप्त करण्यात आला आहे. ही कारवाई दिनांक 29 ऑक्टोबर 2025 रोजी दुपारी करण्यात आली असून या प्रकरणात गुन्हा दाखल करण्याचे काम पोलीस हवालदार वासुदेव वानखडे यांनी केले असून पुढील तपास पोलीस उपनिरीक्षक कुणाल जाधव हे करीत आहेत. शेगाव पोलिसांनी या कारवाईद्वारे शहरातील अंमली पदार्थ विक्रीवर मोठा आघात केला आहे. पुढील तपासात या प्रकरणामागील इतर संबंधीचा शोध घेतला जात असल्याची माहिती पोलिसांनी दिली आहे. Yuva Kranti News, Shegaon.